येवला तालुक्यामध्ये विविध ठिकाणी ग्रामसभा उत्साहात संपन्न झाल्या. येवल्यात विविध ठिकाणी ग्रामसभांचं आयोजन करण्यात आलं होतं, तर पिंपळगाव लेप येथे 17 सप्टेंबर रोजी विशेष ग्रामसभा पार पडली. या ग्रामसभेमध्ये मुख्यमंत्री ग्राम समृद्धी पंचायत राज अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. या ग्रामसभेमध्ये ग्रामपंचायत अधिकारी बाळासाहेब नवले यांनी ग्रामस्थांना अभियानासंदर्भातील सविस्तर माहिती दिली. महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी गावातील नकाशावरील व नकाशा बाहेरील रस्त्यांबाबत प्रपत्र क्रमांक 1 व 2च्या माध्यमातून माहिती सादर केली. ग्रामस्थांच्या चर्चेनंतर गावातील रस्त्यांची यादी तयार करण्यात आली. यावेळी ग्रामसमृद्धी अभियानाअंतर्गत स्वच्छता, पाणी पुरवठा, प्लास्टिक बंदी, वृक्षारोपण यासारख्या उपक्रमांची माहिती देण्यात आली. रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून गावात वृक्षारोपणाचं नियोजन करण्यात आलं असून लोकसहभागातून गावाचा सर्वांगीण विकास आणि शाश्वत विकास साधण्याचा संकल्प करण्यात आलाय. तसेच या अभियानामध्ये सहभाग नोंदवून ग्रामपंचायतीला विविध पुरस्कार मिळवण्यासाठी प्रयत्न करण्याचं ठरवण्यात आलंय. या कार्यक्रमासाठी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, महसूल विभागाचे प्रतिनिधी, पोलीस पाटील, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, शिक्षक, पत्रकार यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star 24 Fast News साठी दीपक ढोकळे, येवला.